नमस्कार. आता ऐश्वर्याला खूपच राग येत असतो. काय करू आणि काही नाही असं तिला होत असतं. ती घरातल्या सगळ्या वस्तू आदळआपट करत असते. काय करू? आता सयाजी ऐश्वर्याला भेटायला येतो आणि म्हणतो, बाळा काय करतेस तू बेटा? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय करू डॅडा मी, मला काही करून ना त्या रणदिव्यांच्या घरात घुसायचं आहे. मला त्या रणदिव्यांची वाट लावायची आहे. माझा एवढा अपमान केला ना त्यांनी, तो मला आता सहनच होत नाहीये. डॅडा, त्या म्हाताऱ्याने तुझ्यावर हात उचलला, तुझ्यावर आवाज चढवला. मला सगळ्यांची लायकी घडायची आहे. मला प्रत्येक रणदिव्याला त्याची जागा दाखवून द्यायची आहे. मी नाही सोडणार त्या रणदिव्यांना. आता सयाजी म्हणतो, हो हो बेटा, मला पण तसंच करायचं आहे. आता आपण दोघांनी मिळून करू, पण आता काय करायचं ना ते शांततेने करू. आता आपण लगेच घाई गडबडीत काही करायला नको, जरा विचार करूया नक्की काय करता येईल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो मी सुद्धा तोच विचार करते डॅडा. आता लगेच ऐश्वर्या विचार करत असताना ऐश्वर्याच्या मनात एक प्लॅन येतो. ती सयाजीला म्हणते, डॅडा आयडिया आहे माझ्याकडे, मला परत त्या रणदिव्यांच्या घरात घुसता येईल. रणदिव्यांच्या घरात घुसूनच मला त्यांना त्रास देता येईल. असं बाहेर राहून आपण त्यांना त्रास नाही देऊ शकत. तेव्हा सयाजी म्हणतो, हो हो बेटा, तू बरोबर बोलतेस, पण आता घुसणार कशी तू आतमध्ये त्या घरामध्ये परत? तुला ते उभंसुद्धा करणार नाहीत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, माझ्याकडे आयडिया आहे डॅडा. तेव्हा सयाजी म्हणतो, कोणती? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, प्रेग्नन्सीचं नाटक करायचं. ते ऐकून सयाजीला धक्का बसतो. सयाजी म्हणतो, काय झालं ऐश्वर्या, तू असं कसं करू शकतेस? अ- अगं त्यांना कळलं उद्या तर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, जेव्हा कळेल तेव्हा कळेल, पण तेव्हा फार उशीर झालेला असेल. पण आता तरी आपण त्या घरात घुसण्यासाठी त्यांना आपल्याला त्रास द्यायचा असेल तर डॅडा हे करावंच लागेल. प्लीज डॅडा, तयार व्हा ना तुम्ही, तुम्ही कराल ना मला मदत? तेव्हा सयाजीला सुद्धा नानाचा आणि रणदिव्यांच्या सगळ्या राग आलेला असतो. तो तयार होतो. तो म्हणतो, ठीक आहे, मी तुला मदत करायला तयार आहे, जा तू, तू प्रेग्नन्सीचं नाटक करून परत रणदिव्यांच्या घरात घुस. तर आता ऐश्वर्या ही सारखा सारखा सारंगला फोन करत असते, पण सारंग काही फोन उचलत नाही. शेवटी सारंग फोन उचलतो आणि म्हणतो, काय झालं आता, काय बोलायचं राहिलंय बाकी आहे? मला तुमच्याशी एकही शब्द बोलायचं नाहीये. ऐश्वर्या, बास झालं, बंद करा आता तुमचं तोंड, मला तुमचं काही ऐकायचं नाहीये, ठेवा फोन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग प्लीज प्लीज एकदा ऐकून घ्या सारंग. तेव्हा सारंग म्हणतो, काय बोला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, प्लीज सारंग, मी काय सांगते एकदा ऐकून घ्या. सारंग, मी प्रेग्नेंट आहे. ते ऐकून सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो, काय, तुम्ही प्रेग्नेंट आहात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, मी प्रेग्नेंट आहे. आजच मी सकाळी चक्कर येऊन खाली पडले आणि चेक केलं तेव्हा कळलं मी प्रेग्नेंट आहे. आता मात्र सारंगला खूपच आनंद होतो. सारंगला तर इतका आनंद होतो की तो आनंदाने उडा मारायला लागतो. त्याला असं वाटतं आता आमच्या घरात गुंडागुंडी येणार, म्हणून तो म्हणतो, काय बोलताय काय ऐश्वर्या, किती तुम्ही आनंदाची बातमी दिली आहात, मी आत्ताच तुम्हाला भेटायला येतो.
तेव्हा ऐश्वर्या म्हणते ठीक आहे सारंग या. आणि फोन ठेवल्यावर ऐश्वर्या म्हणते ह्या हा मूर्ख माणूस एका मिनिटात लगेच भुलला, त्याला खरं वाटलं हे आणि आता इथे भेटायला येतोय कशाला, मला तर याच्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आहे, मला फक्त त्या घरात घुसायचं आहे आणि त्या सगळ्यांची वाट लावायची आहे. मुळात त्या जानकीला मला तिची लायकी दाखवून द्यायची आहे, तिची पायरी दाखवून द्यायची आहे. तर आता प्रेग्नन्सीचं नाटक करून ऐश्वर्या रणदिव्यांच्या घरात तर घुसणार आहे, पण आता परत एकदा जानकी तिचं हे नाटक कसं हाणून पाडणार आणि परत तिला तिची कशी जागा दाखवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.